कळवण तालुक्यातील पश्चिम भागातील महत्त्वाचे असलेल्या नांदुरी ग्रामपंचायतच्या सरपंचपदी प्रकाश राऊत यांची बिनविरोध निवड झाली आहे. मावळते सरपंच सुभाष राऊत यांनी आपल्या पदाचा राजीनामा देत नव्याने निवडणूक प्रक्रिया करून प्रकाश राऊत यांची निवड निवडणूक निर्णय अधिकारी विलास पगार, मंडळ अधिकारी अभोना यांनी केली. यावेळी सकाळी अकरा वाजता एकच नामनिर्देशन भरला असून त्यात बिनविरोध निवड झाली आहे. यांच्या निवडीचे स्वागत निवडणूक निर्णय अधिकारी यांनी केले. यावेळी ग्रामसेवक पी सी महाजन, ग्रामपंचायत सदस्य किरण अहिरे, सुलोचना कानडे, दीपाली गांगुर्डे, तलाठी महेश वाघ, नांदुरी आदर्श विकास सोसायटीचे चेअरमन रमेश राऊत, उत्तम राऊत, सामाजिक कार्यकर्ते भाऊ कानडे, आदिवासी संघटनेचे अध्यक्ष संजय खिल्लारी, पेसा अध्यक्ष पवन साबळे, जितेंद्र अहिरे, बीबीलाल खिल्लारी यांनी केले. यावेळी संपूर्ण निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडली. या निवडणूक प्रक्रियेत नांदुरी पोलीस स्टेशनचे पी एस I Kulkarni, police हवालदार निलेश शेवाळे, संदीप बत्तीचे, आदेश भामरे यांनी बंदोबस्त केला. Lokshastra न्यूजसाठी कळवण प्रतिनिधी योगेश दळवी.